हेडलाईनचे प्रायोजक आहेत हर्षल प्लायवूड. घर तुमचे, सजावट आमची. सस्ता रोएगा बार बार, महंगा रोएगा एक बार. हर्षल प्लायवूड येथे 55 रुपये स्क्वेअर फीटपासून प्लायवूडची सुरुवात आहे. तसेच महिलांची पसंत म्हणजेच मॉड्युलर किचन ट्रॉली. सर्व प्रकारचे हार्डवेअर मिळेल. त्यामध्ये संडास bathroom door, aluminium section windows, Fevicol Aerolite, BTC पट्टी, डोर किट, गोदरेज लॉक असे सर्व प्रकारचे फर्निचरला लागणारे हार्डवेअर आपल्याला होलसेल भावात मिळेल. त्यासाठी आपण हर्षल प्लायवूडला एक वेळेस अवश्य भेट द्या. आणि हो, आमच्याकडे कार्पेंटर म्हणजेच सुतार मिस्त्री पण मिळेल. आमचा पत्ता जयराम हाईट्स, हेमंत क्लासेस शेजारी, महाबळ रोड, जळगाव. संपर्क 9422777566. नमस्कार, आपण पाहत आहात CI news. आरोग्य निरीक्षक कुमाल बारसे, राहुल पवार यांना निलंबित करा. युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे यांच्या नेतृत्वात सफाई कामगारांचा इच्छादेवी चौकात रास्ता रोको. सेंटर क्रमांक 13मधील सफाई कामगारांवर अन्याय करणाऱ्या आरोग्य निरीक्षक कुमाल बारसे व राहुल पवार यांना निलंबित करा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे यांच्या नेतृत्वात आज सफाई कामगारांनी इच्छादेवी चौकात रास्ता रोको आंदोलन केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, वॉर्ड क्रमांक 13 येथील आरोग्य निरीक्षक कुमाल बारसे व सफाई कामगार राहुल पवार हे कामगार सकाळी कामावर आल्यावर त्यांना घरी पाठवून त्यांची हजेरी भरून कामगारांच्या मजुरीच्या पैशावर डल्ला मारत असल्याचा खळबळजनक आरोप सफाई कामगारांनी केला आहे. याचबरोबर आरोग्य निरीक्षक कुणाल बारसे व सफाई कामगार राहुल पवार हे नेहमीच कामगारांना चुकीची वागणूक देत असून कामावर लावताना पैसे मागितल्याचा आरोप महिला कामगारांनी केला आहे. आज सकाळी कामगार कामावर गेले असता त्यांना कामावर न लावता घरी पाठवण्यात आले. घरी आल्यावर कामगारांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे साधला व घडलेला प्रकार सांगितला. मिलिंद सोनवणे यांनी कामगारांच्या मागण्या लक्षात घेता इच्छादेवी चौकात रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आरोग्य निरीक्षक कुमाल बारसे, राहुल पवार यांना निलंबित करा, कामगारांवर होणारा अन्याय थांबवा, कामगारांना दररोज कामावर घेण्यात यावे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी काही काळ वाहतूक जाम झाली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमारी मांगे पूरी करो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रामदास आठवले आगे बढ़ो.
15 दिवस मी माझा नवरा मरलाय, माझे तीन लेकरं आहे, 15 दिवस घरी होती, 15 दिवस रोज रडायची मी सेंटरवरी, पण त्यानं मला लावलं नाही आणि मग 10 रोज भरले त्यानं आता.
कोणी?
राहुल पवार.
काय नाव तुमचं?
कल्पना सोनवणे.
सफाई कामगारांच्या मागण्यांसाठी आपण आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं आहे, काय सांगाल?
आम्ही आज रिपब्लिकन पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मिलिंद सोनवणे, माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज आम्ही इच्छादेवी चौकात रास्ता रोको केला आहे. आमच्या मागण्याचं स्वरूप असं होतं का 30-40 वर्षापासून काम करणारे जे महिला सफाई कर्मचारी आहेत, त्या महिलांना होत आणणाऱ्या अन्याय अत्याचारच्या विरोधात सफाई कर्मचाऱ्यांना त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आमची मागणी अशी होती का जे सफाई कर्मचारी 30-40 वर्षापासून कामं करत आहे त्यांना अक्षरशः अरेवाच्य भाषा, शिवीगाळ करणं, एक आरोग्य अधिकारी त्याच्या पदावर नसताना, कर्मचारी पदावर असताना राहुल पवार आणि कुणाल बारसे हा अधिकारी असताना महिलांना अरेवाच्य भाषा, शिवीगाळ करून आम्ही सकाळच्या 5:30 वाजेपर्यंत सेंटर क्रमांक 13वरती आहे. आमची अद्यापर्यंत दखल घेतली नाही, तर आम्ही सर्व सफाई कर्मचारी व रिपब्लिकन पार्टीतर्फे आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे का त्याच्या निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावर न झाल्यास आम्ही उग्र स्वरूपाचे, तीव्र स्वरूपाचे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.